तर खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात बिबट्याच्या माजलेल्या दहशतीबाबत वन विभागाने गांभीर्याने लक्ष द्यावं अशी मागणी हशमत परकार यांनी केली आहे. खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात बिबट्याच्या माजलेल्या या दहशतीमुळे नागरिक भयभीत झालेत. काळोख पडल्यावरती घराबाहेर पडणं देखील नागरिकांना भीतीदायक झालंय. सध्या त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे वन विभागाने यामध्ये लक्ष घालून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी हशमत परकार यांनी केली आहे.
खारीपट्टा विभागामध्ये आज काय दिवस बोंबाबोंब चाललेली आहे की बिबट्या खारीपट्ट्यामध्ये नाचत आहेत. बिबट्या म्हणजे वाघ, आणि सर्व गावांमध्ये एक भीतीचं वातावरण पैदा झालेलं आहे. कोणी रात्रीचा घरी निघायला मागत नाही, बाईकवाले पण रात्रीचे निघायला मागत नाही. तेव्हा एक भीतीचं वातावरण आहे पुऱ्या खारीपट्टा विभागामध्ये आहे. आता बिबट्या आले कुठून, हे कुठून आले, कसे आले हे आम्हाला माहिती नाही आहे. परंतु आज बिबट्याचा संसार आहे तिथं, बिबट्या बिबट्या वाघ आहे तिथं, तेव्हा वन विभागाने यावर लक्ष द्यावा. का कारण मोठा नुकसान, मोठा अनर्थ होण्याच्या पूर्वी वन विभागाने यावर लक्ष द्यावा आणि बिबट्याचा काहीतरी बंदोबस्त वन विभागाने करावा, ही सरकारजवळ आणि वन विभागाजवळ आमची विनंती आहे.